राज्यातील सत्ताधारी आमदारांचे गुंडाराज लोकशाहीतील पवित्र सभागृहात पोहोचले, असं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय. maharashtra विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या मुंबईत सुरू आहे आणि या अधिवेशनात विविध मुद्द्यांवरून सत्ताधारी तसेच विरोधक एकमेकांवर टीकेचा भडीमार करतायत. अधिवेशनाच्या पाचव्या आणि शेवटच्या दिवशी विधानभवनात राज्यातील विविध विकास कामांबाबत चर्चा सुरू असतानाच शिवसेना शिंदे गटाचे आमदार तथा मंत्री दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यात शाब्दिक चकमक झाली आहे. यावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधानभवन परिसरात जोरदार टीका केली आहे. यावेळी इतर आमदारांनी मध्यस्थी केली. दरम्यान शिवसेना शिंदे गटाच्या दोन आमदारांमध्ये विधानभवनातच वाद झाल्याची बातमी राजकीय वर्तुळात वाऱ्यासारखी पसरली. याबाबत बोलताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले, सत्ताधाऱ्यांना कशाचीच लाज आता उरली नसून जनाची नाही तरी मनाची लाज त्यांनी आता सोडली आहे. राज्यातील सत्ताधारी आमदारांचे गुंडाराज लोकशाहीच्या पवित्र सभागृहात पोहोचलाय, असं देखील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय. सत्ताधारी आमदारांना जनतेशी, महाराष्ट्राशी काहीच देणं घेणं नसल्यानेच असे वाद सभागृहात होत आहेत. मंत्री आणि आमदार यांच्यात सभागृहात वादावादी झाली असून मंत्र्यांनी महाराष्ट्राची माफी मागावी, असं देखील दानवे यांनी म्हटलंय.
त्याचं पावित्र्य न जपता याच ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे मी एखादा विरोधी पक्षाचा आणि एखादा सत्ताधारी पक्षाचा त्याची जर मारामारी झाली असती तर मी ते समजू शकतो, परंतु एकाच गटात असणारे, एकाच गँगमध्ये असणारे असे दोन लोक एकमेकाशी भांडतात आणि म्हणजे गँग वॉर कुठपर्यंत पोहोचलेलं आहे या सरकारचं और ते स्पष्ट होतं आणि सरकारने याच्याविषयी खुलासा करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण एक मंत्री आणि त्यांच्याच बरोबरचा असलेला एक आमदार खऱ्या अर्थाने एक गँग वॉर जे आम्ही म्हणतोय गुंडाराज या महाराष्ट्रात आहे, गँग वॉर या महाराष्ट्रात आहे, हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं की या पवित्र अशा लोकशाहीच्या महाराष्ट्राचं पवित्र असलेलं हे जे मंदिर आहे इथून या महाराष्ट्रातल्या कोट्यवधी जनतेच्या भल्याचे निर्णय घेतले जातात आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीनं गुद्दागुद्दी करणं मला वाटतं हा लोकशाहीचा या समस्त महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे आणि म्हणून या सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी या महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका आहे.
सर, शंभूराजे देसाई म्हणतायत असं कुठेच भांडण झालेलं नाही, फक्त मंत्र्यांचा आवाज वाढला याचा अर्थ ते भांडण होत नाही.
ही घटना घडल्यानंतर त्यांनी येऊन गर्दी होती, आवाज वाढला.
हे पहा, हे लोकशाहीचं मंदिर आहे. मंत्र्यांचा आवाज सुद्धा जर वाढला असेल तर मला असं वाटतं मंत्र्यांना आवाज का वाढवला लागला असेल याचा पण विचार आपण केला पाहिजे. सत्ताधारी पक्षाचे लोक रोज एकमेकांना भेटत असतील ना, त्यांना विधिमंडळाच्या लॉबीमध्ये असं करण्याची गरज नाहीये. याचाच अर्थ त्यांना काही घेणं नाही जनतेशी, या लोकशाहीशी, या विधान भवनाशी, या विधिमंडळाशी काही घेणं देणं नाही.
आणि या सगळ्या गँगवॉर सध्या चालू आहे आणि या सगळ्या तुमच्या चॅनलवर दाखवलं, आम्ही तुमच्याच चॅनलवर बघितलं कसं कसं झालेलं आहे. आणि तुम्ही मला शंभूराजेचा खुलासा काय सांगता? तुमच्या सगळ्या चॅनलवर लाईव्ह दाखवलं काय काय झालेलं आहे आणि तुम्हीच मला विचारता प्रश्न.
नाही नाही, आज फक्त फ्री स्टाईल बघायला मिळाली आहे, आणखी बरंच काही येणं बाकी आहे.
हो, आता बंदुकाही पोचतील नाही इथे. अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेल्या लोकांची ज्या पद्धतीने अवस्था होती ना, तशी यांची अवस्था आहे.
आम्ही काय सांगितलं?
सत्ता कधी पाहिले नाही, आता खोकेच मिळाले, सत्ता मिळाली, म्हणून हा जो माज आहे हे सगळं आपल्याला या ठिकाणी गँगवॉर पाहायला मिळेल. बंदुका घरोघरी पोहोचलेल्या आहेत, आता विधान भवनमध्येही बंदुका येणार आहे आणि महाराष्ट्राला पूर्ण बदनाम करण्याचं, संपवण्याचं हे कारस्थान हे मंडळी करत आहे.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.